घोंगडे वस्तीतील सिद्धारूढ मित्र मंडळातर्फे शनिवारी श्री गणेश जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी अभिषेक, गुलाल, पाळणा तर सायंकाळी महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया.
याप्रसंगी पालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील, माजी नगरसेवक अशोक निंबर्गी, माजी नगरसेवक नागेश वल्याळ, समाजसेवक बिज्जू प्रधाने, बसवराज जडगल, नरसप्पा मंदकल, रोहन श्रीराम सपत्निक, विनायक पाटील, बिपिन पाटील, अक्षय पाटील, संदीप पाटील, मुदकण्णा कर्ली, गंगाराम डोळे, यशवंत पुराणिक, रवी वघूर, प्रशांत कलशेट्टी, अक्षय कलशेट्टी, विजय कोळी, समाजसेवक सिद्धारूढ गंदाळकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. भक्तांनी दर्शनाकरिता मोठी गर्दी केली होती.